हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम याचा 18 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आरुषी नंदिनीला सांगत असते की काव्या ज्या जीविकाशी फोनवर बोलते ना तो मुलगाच आहे, मला 100% माहिती आहे. ही गोष्ट जीवा आणि काव्या फोनवर बोलत असतात तेव्हा जीवा ऐकतो आणि जीवा मुलीच्या आवाजात बोलतो, काय गं काव्या, मला तुझ्या बहिणीच्या एंगेजमेंटला बोलवायचं तरी. तेव्हा काव्या पटकन रिदम पकडते आणि बोलते, अगं बोलवायचं होतंच तुला एंगेजमेंटला, पण काय झालं ना, मुलाच्या घरी आहे एंगेजमेंट, त्यामुळे आम्ही जास्त लोकांना बोलवलं नाही अगं. तेवढ्यात नंदिनी बोलते, नाही नाही नाही, असं काही नाही आहे, तुझी एक मैत्रीण काही जड नाही होणार आहे आम्हाला. मी काय म्हणते, तू जीविकाला बोलवूनच घे एंगेजमेंटला, आम्हाला पण भेटायचं आहे. काय गं आरू? तेव्हा आरू बोलते, अगदी बरोबर, बोलो बोलो. त्यावर काव्या बोलते, अगं बरं ओके. तेव्हा काव्या फोनवर जीवाला म्हणते, जीविका उद्याच एंगेजमेंट जमणार आहे का तुला? त्यावर जीवा हसतो. जीवा मुलीच्या आवाजात बोलतो, जमेल ना जमेल, माझ्याशिवाय साखरपुडा होऊच शकत नाही, मी तर असणारच ना डार्लिंग. तेव्हा काव्या पुढल्या पुढे बोलते, काय सांगतेस? अरे देवा, नाही जमणार होय? अगं माझ्या नंदिनीताईची एंगेजमेंट आहे ना, नंदिनीताई आणि आरुषी त्यांना तुला भेटायचं होतं. तेव्हा काव्या पुढल्या पुढे बोलते, काय म्हणजे तुझ्या जवळच्या पण रिलेटिव्हची एंगेजमेंट उद्याच आहे का? मग मी नाही फोर्स करू शकत, I can understand. तेव्हा जीवा परत मुलीच्या आवाजात बोलतो, अगं असं काय करतेस, मी येते ना तुझ्या बहिणींना भेटायला. तेव्हा काव्य चिडते आणि बोलते, तुला सांगितलंय ना परीक्षा होईपर्यंत काही करायचं नाही अजून, सुचतंच कसं का तुला हे सगळं? तेव्हा आरुषी बोलते, एक मिनिट, काय काय सुचतंय तिला? तेव्हा काव्याला सुचत नाही काय बोलावं आणि ती बोलते, पार्टी पार्टी करायचं म्हणते ती. तेव्हा आरुषी बोलते, अरे मग करू की पार्टी, एक काम कर तिला घरीच बोलव, नाही तर मला फोन दे, मी बोलते तिच्याशी. तेव्हा काव्या बोलते, अगं गप ग चिमणी, सारखी बडबड करत असतेस. ताई मी काय म्हणते, मी 2 मिनटं जीविकाशी बोलते बाहेर जाऊन, बोलून आत येते हं, हे ध्यान काही बोलू नाही देणार मला. तेव्हा नंदिनी बोलते, जा जा तू जा, आरू जाऊ दे तिला. तेव्हा काव्या पार्ट्या कसल्या करतेस म्हणून फोनवर बोलत बोलत बाहेर जाते. तेव्हा आरुषी बोलते, ताई बरी हातात आली होती ना, सोडून दिलंस तिला. तेव्हा आरू बोलते, कुछ तो गडबड हेच, मी ना आता लक्ष ठेवणार आहे तिच्यावर, बघूयात बरं खरं काय येते. तेव्हा नंदिनी बोलते, ते सगळं कर तू, पण आधी मेहंदी काढ, खरंच अवघडली मी, केव्हापासून हात धरून बसली आहे. इकडे पार्थसाठी कल्पनाताई कॉफी घेऊन येतात. तेव्हा पार्थ बोलतो, मी कधी सांगितलं? तेव्हा कल्पनाताई बोलतात, रम्याताईंनी सांगितलं होतं तुमच्यासाठी पाठवावी म्हणून. तेव्हा पार्थला मागचे दिवस आठवतात की रम्या मला एक सांग, 10 एक वर्ष झाले असतील ना, पण माझीवाली परफेक्ट कॉफी तूच बनवतेस, सांग ना काय सिक्रेट आहे? तेव्हा रम्या बोलते, I put a lot of emotions आहेत त्यात. आणि ते पार्थला आठवतं आणि पार्थ ठीक आहे म्हणून कॉफी कल्पना मावशींकडून घेतो आणि विचारतो रम्या कुठे आहे? तेव्हा कल्पना मावशी म्हणतात त्या आणि वसुआत्या बाहेर गेलेत. आणि पार्थ कॉफी खाली ठेवतो, कॉफीकडे बघत असतो आणि कॉफी प्यायला घेतो. तेवढ्यात परत त्याला रम्याचं आठवतं. रम्या त्याला बोलत असते की तुझाही जीव तुटतोय माझ्यासाठी.
म्हणजेच तुझंही माझ्यावर प्रेम आहे. पार्थला हे आठवतं आणि पार्थ कॉफी ठेवून देतो. इथे जीवा आईबाबांना विचारत असतो, कशी वाटते सजावट? तेव्हा आईबाबा बोलतात, एकदम मस्त. तेव्हा बाबा बोलतात, पार्थ लाईट्स वगैरे नाहीत का? तेव्हा बाबा जीवाला बोलतात, जीवा लाईट्स वगैरे नाहीत का? तेव्हा जीवा बोलतो, बाबा लाईट्स कशा नसतील, एक मिनटं. आणि टाळी वाजवतो. त्याला वाटतं लाईट्स लागल्या. तेव्हा बाबां ते बोलतात, कुठे लागल्या लाईट? तेव्हा परत टाळी वाजवतो, परत लाईट लागत नाही. तेव्हा त्याची फजिती होते. तेव्हा बाबा का पिहू बोलते, दादा तुझा पचका झाला. तेव्हा जीवा बोलतो लाईट लागल्यावर, एक मिनिट एक मिनिट, साखरपुड्याची सगळी तयारी झाली आहे. आणि जीवा सगळं कसं रेडी झालं आहे ते सगळ्यांना सांगत असतो. आणि एक गोष्ट सांगतो की पाहुण्यांना एंगेजमेंटसाठी आपल्या घरीच यायचं आहे, त्यामुळे एक तास आधी सगळ्यांनी रेडी व्हायचं आहे. बायका ऐकलत का? तेव्हा पिहू जीवाकडे जाते आणि बोलते, ए दादा मला काहीतरी काम दे ना, मला एक पण काम दिलेलं नाही आहे आणि मी कच्चा लिंबू नाही आहे, मला कच्चा लिंबू समजायचं नाही. तेव्हा पिहूचे बाबा बोलतात, तू आईला तयार कर, नाही नाही म्हणजे मदत कर. तेव्हा जीवा पिहूला काम देतो आणि बोलतो, एक काम करायचं, आपल्या मेन डोअरवर उभं राहायचं आणि उभं राहिल्यानंतर आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांचं असं छान स्माईल करून स्वागत करायचं आणि गुलाबदाणीतून पाणी घेऊन असं शिंपडायचं त्यांच्या अंगावरती. जमेल. त्यावर पिहू बोलते, या जगात अशी कुठलीही गोष्ट नाही जी मला जमत नाही. तेव्हा जीवा बोलतो, ए बाबा म्हणजे गुलाबजल शिंपडायचं आहे, नाही तर आंघोळ घालशील लोकांना. आणि पिहूची आणि जीवाची मस्ती सुरू होते. इकडे पार्थला नंदिनीचा कॉल येतो. तेव्हा नंदिनी हॅलो बोलते आणि पार्थ हा बोला असं बोलतो. तेव्हा नंदिनी बोलते, काय झालं पार्थ, मूड खराब वाटतोय तुमचा, उद्याच्या एंगेजमेंटचं दडपण आलं आहे का? त्यावर पार्थ बोलतो, नाही तसं नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही म्हणजे मला आलं आहे. त्यावर पार्थ बोलतो, तुम्हाला दडपण आलं आहे का, म्हणजे तुम्हाला भीती वाटते का, तुम्हाला हे लग्न करायचं नाही आहे का, मी पसंत आहे ना तुम्हाला? तेव्हा नंदिनी बोलते, अहो तसं नाही, आता येणारच ना दडपण, येणारच ना, आपली एंगेजमेंट म्हटल्यावर नॅचरल आहे ना ते. त्यावर पार्थ बोलतो, अच्छा तसं होय. त्यावर नंदिनी बोलते, बरं तुम्हाला आवडलं ना? त्यावर पार्थ बोलतो, हो आवडलं. नंदिनी बोलते, काय विचारलं मी? तेव्हा पार्थ बोलतो, हेच आपली एंगेजमेंट लग्न ना. त्यावर नंदिनी म्हणते, मी दिलेला शर्ट तुम्हाला आवडला ना? तेव्हा पार्थ बोलतो, हो आवडला ना. त्याच्यावरचं डिझाईन आवडलं ना? तेव्हा पार्थ बोलतो, हो आवडलं ना. तेव्हा नंदिनी बोलते, खोटं, मी दिलेल्या शर्टवर डिझाईन नाहीच आहे, प्लेन आहे तो. तेव्हा पार्थ बोलतो, I am sorry actually. तेव्हा नंदिनी बोलते, काय झाले पार्थ, तुम्ही पहिल्यांदा हॅलो म्हणालात ना तेव्हाच मला कळलं तुमचा मूड खराब आहे, काही टेन्शन आहे का? तेव्हा पार्थ बोलतो, नाही, खाली एंगेजमेंटची तयारी सुरू आहे, गोंधळ आहे खूप आणि उद्याचा दिवस फ्री ठेवायचा आहे म्हणून कामं उरकून घेतोय, त्यामुळे वेळच मिळाला नाही पाहायला, I am sorry. तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही it's okay, तुमची गडबड असेल तर तुम्ही जा खाली, आपण उद्या भेटूच. तेव्हा पार्थ बोलतो, बाय the way नंदिनी, You are so sweet. समजून घेतलं तुम्ही. तुमच्या जागी दुसरी मुलगी असती तर नक्कीच रागवली असती, पण तुम्ही सगळ्यांपेक्षा वेगळे आहात. Thank you, thank you for understanding. तेव्हा नंदिनी बोलते, बरं बरं ठीक आहे, आणि बाय करते. आता एंगेजमेंटचा दुसरा दिवस येतो. पाहुणे येण्याची लगबग सुरू असते. विक्रम आणि मानिनी स्वागताला उभे असतात. इकडे धनंजय पण शारदा आवाज देतो आणि आरुषी लवकर ये आणि काही साडी, काही शॉपिंगचे कपडे त्यांच्याकडे देतो. शारदा तेव्हा शारदा आणि धनंजय देवाचा पाय पडतात आणि निघायला घेतात. तेव्हा आरुषी येते आणि तेव्हा काव्या येते आणि बोलते, बाबा चला पटकन. तेव्हा धनंजय बोलतो, हां हां आम्ही तयार आहे, तू नंदिनी येते का बघ, तयार झाली का, आणि एक काम कर तिला घेऊन ये, आम्ही गाडीत जाऊन थांबतोय, घेऊन ये तिला. इकडे जीवा युगला बोलत असतो, नक्की सगळी तयारी झाली, सगळं अप टू the mark आहे, तू पर्सनली चेक केले का? तू एक काम कर, तू पुन्हा एकदा जाऊन चेक कर. इकडे पिहू पळत पळत येते आणि बोलते, दादा आणि बाबा किती टाइमपास करताय तुम्ही, तिकडे नंदिनी वहिनी आली. तेव्हा ते बोलतात आली. तेव्हा पिहूचे बाबा आणि पिहू पळत जातात आणि बोलतात की पिहू म्हणते आई, तेव्हा बाबा बोलतात आई जाऊ दे, आईला 2 तास लागतील. तेव्हा जीवा बोलतो, माझी काव्या पण आली असेल, वाव. जीवा आई बाबांकडे येतो आणि बोलतो, बाबा आणि आई इथे काय करतायत, नंदिनी आणि त्यांच्या घरचे आले. इकडे नंदिनी ते दारात उभं असतात. इकडे मानिनी आणि विक्रम त्यांचे स्वागत करतात. तेव्हा जीवा पण काव्याकडे बघतो आणि तिला हाताने इशारा करतो. मानिनी बोलते, नंदिनी किती छान दिसतेस अगं, आता माझी लेकच माझ्या घरी येणार आहे असं वाटतंय मला, एवढा आनंद झालाय ना तुम्हाला कोणाला कल्पनाही नाही येणार. मला मान्य आहे आता साखरपुडाच होतोय, पण मला असं होतंय की कधी एकदा नंदिनी आमच्या घरी सून म्हणून येते. तेव्हा शारदा बोलते, तुमचा आनंद मी समजू शकते, पण आणखी काही दिवस आमची लेक राहू दे की आमच्याकडे, नंतर येणारच आहे ती तुमच्याकडे. तुमच्या घरी सून येणार म्हणून तुम्ही सगळे खुश आहात, पण आमची लेक सासरी जाणार म्हणून आमच्या डोळ्यांना आत्ताच अश्रूच्या धारा लागल्या. तेव्हा काव्या बोलते, आई शांत हो. तेव्हा मानिनी बोलते, अगदीच समजू शकते. आणि मानिनी लगेच ताट घेऊन नंदिनीचं ऑप्शन करते आणि त्यांना स्वागत करून त्यांना आत बोलवतात आणि दोघं व्याही गळाभेट घेतात. नंदिनी आणि तिची फॅमिली आत येतात, संगीत आणि म्युझिक स्टार्ट होतं. जीवा काव्याजवळ उभा राहून तिला खुणवतो की हे सगळं मी केलंय. तेव्हा पार्थ वरती उभा असतो. जीवा नंदिनीच्या मागे येऊन तिला हात लावतो आणि खुणवतो की वरती बघ. आणि नंदिनी आणि पार्थ एकमेकांकडे बघत असतात. गाणं संपल्यावर सगळे टाळ्या वाजवतात आणि बोलतात की मस्त झालं. तेव्हा नंदिनी आणि तिची फॅमिली जाऊन एका ठिकाणी बसतात. तेव्हा नंदिनीचे बाबा बोलतात, शारदा तू ती बॅग आणलीस का? तेव्हा शारदा बोलते, नंदिनी ती बॅग घेतलीस का गं तू? तेव्हा धनंजय काव्याला बोलवतो आणि बोलतो, काव्या बाळ इकडे, ही गाडीची चावी घे आणि गाडीत जी पिशवी असेल ती घेऊन ये. तेव्हा काव्या गाडीत पिशवी घेण्यासाठी जाते. तेव्हा जीवा बघतो, अरेच्चा ही आत्ता इथे होती, एवढ्यात गेली कुठे? जीवा बाहेर बघायला जातो तेव्हा नंदिनी बघायला जाणारच तेवढ्या काव्या तिकडून समोरून येते. इकडे नंदिनीची आई बोलत असते की सगळ्या नातेवाईकांना ऐनवेळी बोलवले, तेव्हा सगळे वेळेवर येतील की कोणास ठाऊक. तेव्हा धनंजय बोलतो, येतील ग, समजून घेतात सगळे.
तेव्हा शारदा बोलते, आई आणि दादा ते एवढा चिडला आहे ना, फोनवर मला किती बोललेत ते, आल्यानंतर काय होणार आहे देवच जाणे. तेव्हा नंदिनी बोलते, आई कशाला काळजी करतेस, तुला माहिती आहे ना मामाचा माझ्यावर किती जीव येते आणि आजीसुद्धा मनात राग धरून ठेवणार नाही, त्यामुळे तू नको काळजी करू. पण तरी ती माझ्याशी मोजकंच बोलेल बघ. तेव्हा धनंजय बोलतो, शारदा एक काम कर, तू आईला आणि दौलत दादांना फोन कर, कुठपर्यंत पोचलेत ते बघ. तेव्हा जीवा बोलतो, अरे यार गेली कुठे माझी परमसुंदरी, आणि काव्याला बघतो. ते एकमेकांकडे बघून हसत असतात. तेवढ्यात पिहू त्या दोघांना बघत असते. तेव्हा काव्या थोडी सावरते आणि सरळ निघायला लागते. तेव्हा जीवा उहू उहू असा करतो आणि काव्या डोक्याला हात लावते आणि पिहूकडे बघून म्हणतो, हॅलो मिस काव्या, आम्ही एवढं तुमचं welcome करण्यासाठी इथे उभे आहोत आणि तुम्ही आमच्याशी न बोलताच चालल्या, याला काय अर्थ आहे? इकडे युग पायऱ्यांवरून बोलत बोलत फोनवर येत असतो आणि आरुषी इकडे त्याच्या मागे असते. आरुषीचं लक्ष जाणार तेवढ्यात आरुषीला पण कोणाचा तरी फोन येतो आणि आरुषी निघून जाते. इकडे जीवा काव्यावर अत्तर उडवतो. तेवढ्यात काव्या दचकते. तेव्हा पिहू बोलते, अगं ताई घाबरू नकोस, खूप चांगला आहे तो. तेव्हा काव्या पिहूचे गाल पकडते आणि बोलते, काय गं कोण आहेस तू? तेव्हा पिहू बोलते, मी पिहू आणि तू मिस काव्या ना? तेव्हा काव्या थोडी दचकते. इकडे आरूची मैत्रीण एंगेजमेंटसाठी आलेली असते आणि बघते तर बोलते, हा तर युग आहे, हा इकडे काय करतोय? इकडे काव्या पिहूला बोलते, काय गं तुला कसं माहीत? तेव्हा पिहू बोलते, अगं आत्ताच दादा बोलला ना मिस काव्या, तेव्हा ऐकलं. तेव्हा जीवा बोलतो, हां. इकडे आरूची मैत्रीण बोलते, आरू एक सेकंद, तुला मला काहीतरी सांगायचं आहे हं. आणि बोलते, बघ तुझ्याच डोळ्यांनी, तो बघ. तेव्हा आरुषीचं लग्न युगकडे जात. तेव्हा आरुषीला सगळं आठवतं की युगने तिची गाडी कशी ओढली होती, तिला कसं पाडलं होतं आणि काव्याने कशी त्याच्या कानाखाली ठेवली होती आणि आरुषी त्याला सॉरी म्हणायला गेल्यावर कसं त्याने पूर्ण गाडी फास्ट करून चिखल तिच्या चेहऱ्यावर उडवला होता. हे सगळं आरुषीला युगकडे बघून आठवत असतं. तेव्हा आरुषीची मैत्रीण बोलते, आरू मला वाटतं हा आपला मुद्दाम पाठलाग करत आपल्याला त्रास द्यायलाच इथे आलाय. इकडे पिहू काव्याला बोलते, तुम्ही दोघं ओळखता का एकमेकांना? काव्या नाही मान डोलवते. तेवढ्यात जीवा बोलतो हो. तेव्हा काव्या रागाने जीवाकडे बघते आणि तेवढाच एपिसोड संपतो.